इर्विन चौकात सुरू असलेल्या हिट अँड रन या कायद्याविरोधात सुरू असलेल्या साखळी उपोषण मंडपाला आमदार बच्चू कडू, आमदार सुलभा खोडके, माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, शहर काँग्रेस अध्यक्ष बबलू शेखावतसह अनेक राजकीय पदाधिकाऱ्यांनी भेटी देऊन आपली साथ असल्याचे स्पष्ट केलेत. अमरावती जिल्हा वाहन चालक कृती समितीच्या वतीने गेल्या अनेक दिवसांपासून साखळी उपोषण सुरू केले. याचवेळी सर्व चालकांची भेट घेऊन वाहन चालकांच्या मागण्या शासन दरबारी मांडणार असल्याची भूमिका आमदार सुलभा खोडके, आमदार बच्चू कडू यांनी स्पष्ट केल्यात. हिट अँड रन या वाहन कायद्याविरोधात अनेक ठिकाणी अनेक वाहन चालक संघटनेचे आंदोलन सुरूच आहे. असेच आंदोलन अमरावती शहरातील इर्विन चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात सुरू आहे. अमरावती जिल्ह्यातील अमरावती जिल्हा वाहन चालक कृती समितीच्या वतीने हिट अँड रन कायदा कायमस्वरूपी रद्द करण्यात यावा या मागणीला घेऊन तीन जानेवारीपासून धरणे आंदोलन करून आता आठ जानेवारीपासून आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली. अशातच सोमवारी आमदार बच्चू कडू, आमदार सुलभा खोडके, माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख सह शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू शेखावतसह अनेक राजकीय पदाधिकाऱ्यांनी उपोषण मंडपाला भेट दिली. या दरम्यान अमरावती जिल्हा वाहन चालक कृती समितीच्या वतीने सर्व राजकीय नेत्यांचे स्वागत करण्यात येऊन आपले निवेदन सादर करण्यात आले. वाहन चालकांच्या मागणीला आपला पाठिंबा आहे. तसेच शासन दरबारी हिट अँड रन कायदा कायमस्वरूपी रद्द करण्यात यावा या मागण्यांना घेऊन आपण आवाज उठवीत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नरत राहू अशी प्रतिक्रिया अनेकांनी यावेळी व्यक्त केली. भीम ब्रिगेड प्रहार वाहतूक संघटना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संघर्ष वाहन संघटना, भगवे वादळ संघटना, भीम आर्मी संघर्ष वाहतूक संघटनासह अनेक संघटनेचे सदस्य व पदाधिकारी तसेच वाहन चालक उपस्थित होते.
मालकाचा आदेश जर चालकानं पाळला, छोटी टुलकी आली तर मग तो मालक जबाबदार आहे. मला वाटतं कायद्यामध्ये हा एकतर्फीपणा आहे आणि त्याच्यामुळं या कायद्याचा परिणाम आम्ही पाहतोय वाहन चालकावर प्रचंड प्रमाणात पडतो. आणि ही जी हेकेखोरी केंद्र सरकारची आहे याला आपण सगळे मिळून हाणून काढली पाहिजे. यासाठी बच्चू कडू म्हणून मी आपल्या सोबत आहोत, सदैव आपल्या सोबत राहणार. जरी सत्तेमध्ये आम्ही सोबत जरी असलो तर सत्य महत्वाचं असतं सत्तेपेक्षा, आणि सत्यासाठी आपण नक्की लढू. धन्यवाद.
धन्यवाद बच्चू भाऊ, तुमच्यापासून हीच अपेक्षा आहे चालकांना की तुम्ही सर्व चालकांची बाजू मांडाल.
मित्रा घे पटकन.
सन्माननीय बच्चूभाऊ कडूंना आमच्या कृती समितीकडून एकच विनंती आहे की त्यांनी येणाऱ्या विधानसभेमध्ये लक्षवेधीमधून आमचा प्रश्न मांडावा.
आपल्या संघटनेची स्थापना केलेली आहे आपण. तीनशे मुलांचा ग्रुप आहे आपला आता तालुक्यामध्ये, ते तुम्हाला भेटायला आले हे सर्व
आम्ही तुम्हाला विनंती करतो, विद्यार्थी वाहतूक असो किंवा ट्रान्सपोर्ट युनियन असो किंवा प्रवासी वाहतूकदार असो, आमचा आवाज तुम्ही संसदेमध्ये प्रखररित्या मांडला पाहिजे. आम्ही तुमचे सदैव ऋणी राहू, कारण हा प्रश्न फक्त तुम्ही समजू शकता, कारण तुम्ही तळागाळातले नेते आहात, जमिनीवरचे नेते आहात. ड्रायव्हर हा देशाचा कणा आहे हे तुम्हाला पहिल्यापासून माहित आहे. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतं की तुम्ही संसदेमध्ये तसेच मंत्रालयामध्ये आमची ही जी मागणी आहे तुम्ही प्रखरपणे मांडू शकता, अति तीव्रपणे मांडू शकता. तुमच्या मार्फत केंद्र शासनामध्ये असलेले देशाचे गृहमंत्री सन्माननीय अमित शहा सुद्धा तुम्ही या मागणीचा आमच्यातर्फे विनंती कराल हीच अपेक्षा करतो. आपण इथे आमच्या उपस्थितस्थळी आलात, आमच्या वाहतूकदारांना, वाहतूक चालकांना नवीन ऊर्जा निर्माण करून दिली. त्याबद्दल.
त्यावेळेस ट्रक चालवतात आणि ट्रकच्या याच्यावर आपलं देशाची जी काही वाहतूक असते किंवा ज्या काही वस्तू असते देवाणघेवाण त्या माध्यमातून होत असते. आणि अशा करत असताना त्यावेळी रस्ता आहे तिथे ॲक्सिडेंट होणारच आहे, होतात, त्या कुठल्या कारणानं होते, त्याला वेगवेगळे कारणं असतात. परंतु हे होत असताना त्या ठिकाणी असणारा जो महत्त्वाचा विषय जो होता की ट्रकचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्या पद्धतीनं तो ट्रक सोडून पळत होता किंवा त्या ठिकाणी असणारा तो माल जाळत होता, तेव्हा त्याच्या जीवाला सुद्धा धोका होता म्हणून तो पळत होता. त्याला काही कारण नव्हतं. ॲक्सिडेंट म्हणजे एक चूक झालेलीच होती, त्याची चूक आहे, समोरच्याची चूक आहे असं म्हणता येणार नाही, परंतु अनपेक्षित होणाऱ्या ह्या घटना असतात आणि अशामध्ये फक्त ड्रायव्हरला त्या ठिकाणी मानून आणि त्याच्यावर कारवाई करणं हे चुकीचंच आहे. म्हणून शासनाला सुद्धा या ठिकाणी मी आमदार म्हणून एक लोकप्रतिनिधी म्हणून तुमचा जो त्या ठिकाणी विषय आहे त्या विषयाला मी जाहीर पाठिंबा जाहीर करते. आणि निश्चितच हा कायदा केलेला आहे तो रद्दच झाला पाहिजे, कारण सामान्य माणसासाठी आपण कायदा करतो आणि सामान्य माणूसच जर अडचणीत येत असेल तर त्यासाठी लोकप्रतिनिधी त्याच्या पाठीमागे राहिलं पाहिजे. आणि या ठिकाणी हा कायदा जोपर्यंत रद्द होत नाही, कारण फार म्हणजे त्याच्यामध्ये कायदा जो केलेला आहे तो फार चुकीचा आहे. ठीक आहे, ज्याची चूक झाली त्याला शिक्षा झालीच पाहिजे, परंतु चूक न होता त्याच्यावर तर एवढा मोठा तर त्याचं कुटुंब उद्या उद्ध्वस्त होऊ शकतं. अशा माध्यमातून या कायद्याच्या माध्यमातून चुकीचं आहे. म्हणून.
आज आपण साखळी उपोषण या ठिकाणी आपल्या अमरावती शहरामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये चालू आहे. आणि या सगळ्या देशातून जेव्हा प्रेशर येईल आणि या ठिकाणी सगळ्यांना एकत्रित येऊन एकजुटीने लढावं लागेल तेव्हा तो कायदा आता राष्ट्रपती सही झाल्यामुळे तो कायदा झालेला आहे. त्याला आता मागे घेण्यासाठी या ठिकाणी आपल्या सर्व महाराष्ट्र देशातल्या लोकांनी एकत्र येऊन सर्वांनी जर केला आणि त्यामध्ये लोकप्रतिनिधी जर सोबत झाले तर निश्चितच या ठिकाणी हा कायदा रद्द होऊ शकतो. महाराष्ट्र शासनाच्या वतीने जेव्हा केव्हा विषय येईल त्यासाठी निश्चितच त्याच्यावर सगळ्यांची आपल्या प्रश्न जाईल. एवढं या ठिकाणी आपल्याला सांगतोय आणि आपल्या या उपोषणाला या ठिकाणी जाहीर.